पहाटेपासूनच घरंदारं दिव्यांच्या रोषणाईत चमकत होती. दारात सुंदर सुबक रांगोळ्या काढल्या जात होत्या. घराघरात उटणं, बदाम तेल आणि मोती साबणाचा सुगंध दरवळत होता. चिल्ल्यापिल्यांची किलबिल आज लवकरच चालू झाली होती. कुणाच्या घरी घाई गडबडीत करायच्या राहिलेल्या बेसनाच्या लाडवांची बांधणी चालली होती. कुणाच्या घरी एखादे आजोबा पूजा मांडत होते. कुणाच्या घरी 7च्या सूर्याला किलकिल्या डोळ्यांनी नमन करत दिवाळी पहाट सुरू होत होती. पण ह्या सगळ्याचं गोजीला काय? ती नेमाप्रमाणे पोलीस स्टेशनच्या कुंपणाच्या आत एक कोपरा धरून गाठोडं उशाशी घेऊन झोपली होती. ती रोज रात्री इथे येऊन झोपत असे. आधी कधीतरी गावाच्या बसस्टँडवर झोपायची. तिथं काय घडलं काय माहीत. एकट्या बाईला कुणी कुठे थारा देतं का? गोजी असली तरी बाईच ती शेवटी. पण इकडे देखील तो तिला शोधत आलाच. पोलीस स्टेशनजवळ असूनसुद्धा त्याला ती सापडली. काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा. तो गुरगुरत भयानक टोकदार दात दाखवत जीभ बाहेर काढून लाळ टपकत थोड्या अंतरावर उभा होता. गोजी पळू लागली जंगलात. झाडांमागे लपत ती पुढे जाऊ लागली. पळून पळून तिच्या पायातली शक्ती गेली होती. तिला तहान लागली होती, पण ती थांबू शकत नव्हती. तो मागेच होता. गोजी घाबरून मागेसुद्धा बघत नव्हती. तिला माहिती होतं की त्याच्या लाल भयानक डोळ्यात पाहिलं तर ती पूर्ण गोठून जाणार आणि तो तिच्यावर झडप घालणार. सगळी ताकद एकवटून ती पळू लागली. मोठी झाडं आणि त्यांचा खाली पडलेला पाचोळ्याचा ढीग, त्यातून पाय काढत पळता पळता एका झाडाच्या मुळात ती अडखळली आणि पाचोळ्यात फसकन पडली. स्वतःला सावरून उठणार तेवढ्यात कुत्र्याने झपकन तिच्यावर झेप घातली. गोजीने डोळे गच्च मिटून घेतले. ए उठ गोजे. कुणाची तरी लात तिच्या पायाला लागली. थरथरत्या पापण्या हळूच वर करून तिने पाहिलं. हवालदारीणबाई काठी घेऊन उभ्या होत्या. उठतीस का नाही का पाहिजे एक पेकाटात, म्हणून त्यांनी काठी दाखवली. चल, दिवाळीचा आवरायचं आहे आम्हाला इथलं, निघ. आज हवालदारीणबाई काठपदरी साडी नेसून आल्या होत्या. पोलीस स्टेशनसमोर रांगोळी काढायची म्हणून लवकर आल्या होत्या. गोजी आपलं गाठोडं घेऊन उठली आणि पायात झिजलेलं पॅरागॉन चढवून पाय घसटत निघाली. पलटून हवालदारीणबाईकडं बघून ओशाळ हसली. तिच्या मनात आलं होतं बाईंना सांगावं आज लिपस्टिक लावून झाक दिसायलासा, पण ती बोलली नाही. गोजी बोलत नसे. अगदी थोडकं, गरजेपुरतं एक दोन शब्दांची वाक्य. त्यापेक्षा जास्त बोलायला गेलं तर तेवढ्या वेळासाठी तिला कोणी जवळ तरी उभं करून घ्यायला पाहिजे. तिथून थोडं लांब सकाळी छोटा मोठा बाजार भरत असे. तिथे जाऊन ती थांबली, वडापाववाल्याची वाट बघत. त्याच्या गाड्याच्या जवळच एक झाड होतं. त्याच्या मागे ती बसून राहायची. तो स्कूटीवरून आपल्या सामानाच्या पिशव्या घेऊन यायचा आणि स्टोव पेटवून तेल उकळलं की एक छोटा वडा तळायचा. तो देवासमोर ठेवायचा आणि मग दुसरा वडा तळून कागदात घालून गोजीला द्यायचा आणि आपल्या बसक्या आवाजात तिला सांगायचा, निघ आता, गिरायकाची वेळ झाली, आज खूप वेळ झाला, वडापाववाला आला नाही.
हवालदारीणबाई म्हणाल्या, दिवाळी आहे म्हणून आला नाही वाटतं. हवालदारीणबाईकडे होती तशी गुलाबी रंगाची हिरव्या काठापदराची साडी. आपल्यावर बी चांगली दिसेल, गोजीच्या मनात येऊन गेलं. त्याने आणून दिली होती एकदा. गुलाबी नव्हती, निळी होती, पण गोजीवर छान दिसत होती. उन्हाने रापलेल्या चेहऱ्यामागे कधीकाळी एक गोरागोमटा कोवळा चेहरा होता. आगतिक होऊन स्वतःच कात्रीने कापून बारीक केलेल्या केसांची कधीकाळी चोपून वेणी बसत असे. त्यावाल्या गोजीवर छान दिसत होती ती निळी साडी. घरी मोठा आरसा नव्हता म्हणून त्याला घेऊन ती देवळात गेली. देवाला नमस्कार करायचं सोडून तिथल्या वर लावलेल्या मोठ्या आरशात ती स्वतःला निरखून पाहत राहिली. फटफट जोरात तिच्या कानाखाली वाजवल्या त्याने आणि ती भानावर आली. नवीन शूटिंग शर्टिंगचं दुकान उघडलं होतं थोड्या अंतरावर. तिथल्या पोराने 1000ची माळ लावली होती. लांबून कोपऱ्यापासून एक एक फटाका फुटत मोठा आवाज करत आणि धूर सोडत तिच्याच बाजूला येत होता. घाबरून ती उठली. तिला कुठल्या दिशेला पळून जावं कळत नव्हतं. तरुण पोरं जग जिंकल्याच्या आविर्भावात त्या ठिणग्या आणि धूर पाहत थांबली होती. गोजीची उडालेली धांदल त्यांचं अजून मनोरंजन करत होती. आपलं गाठोडं घेऊन ती तिथून कशीबशी पळाली. पुढे जाऊन देवळापाशी जाऊन बसली. पोटात गलबलत होतं. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर एक कुटुंब दिवाळी दिवशी देवीचं दर्शन घ्यायला आलं. ते आत गेले आणि देवळातला पुजारी बाहेर आला आणि त्याने गोजीला हाकललं. त्याचंही बरोबरच होतं म्हणा. इतक्या मंगलमयी वेळेस लोकांनी प्रथम दर्शन देवाचं घ्यायचं की गोजीचं भंगलेलं तोंड पाहायचं. इकडे देवळात कुटुंबातल्या बाईने देवीला कुंकू वाहिलं. अगरबत्ती पेटवून ओवाळून स्टँडमध्ये खोचली. मनोभावे नमस्कार केला. सोबत आणलेला फराळ, करंजी, लाडू, चकल्या, चिवडा भक्तिभावाने देवीला अर्पण केला. पोरांना नमस्कार करायला लावला आणि त्यांच्या डोक्याला अंगारा लावला. कुटुंबातल्या पुरुषाने मग नमस्कार केला, स्वतःला अंगारा लावला. कुटुंब बाहेर येऊन स्कूटरवर बसलं आणि देवळाबाहेर थांबलेल्या गोजीला वळसा घालून निघून गेलं. गोजी धीटपणा करून पुन्हा देवळाच्या आवारात गेली. पोटात पडलेली आग आपसूक धीटपणा शिकवते. खायला दे अशी जोराची हाक तिने दिली. देवीने सद्बुद्धी दिली की काय म्हणून पुजाऱ्याने एक लाडू आणून तिच्या हातात टाकला. चल आता चालती हो म्हणून हात उगारला. गोजीने तो लाडू झपकन मागे लपवला आणि तिथून पळाली. बाहेर येऊन एक कोपरा पाहून बसली. हातातल्या लाडवाकडं निरखून पाहू लागली. बेसनाचा लाडू. नेहमी फक्त खोबऱ्याचा तुकडा मिळतो देवळात मागितला की.
आज देवीच्या घरी पण दिवाळी आहे वाटतं. लाडवाचा छोटा छोटा तुकडा करून ती खाऊ लागली. मग तिथून उठून दुसरीकडे निघाली. तिचा दिवस असाच असतो साधारण. एका ठिकाणी बसायचं, थोड्या वेळाने उठायचं आणि चप्पल घसटत दुसरीकडे जायचं. खायला मागण्यासाठी ती कधी घरांच्या गल्ल्यांमध्ये फिरायची नाही. तिथं जोगवा मागणाऱ्या बायका असतात, देवाच्या बायका त्या. गोजीला असं दारात कोणी उभं करून घेणार नाही. तिला कुठल्या देवाने धाडली नव्हती. पैसे तांदूळ दिले नाही तर शाप देण्याची शक्ती तिला देवाने दिली नव्हती.
ती आपली खानावळीबाहेर, मेवाड गाड्याजवळ अशा गर्दीच्या ठिकाणी जाऊन थांबत असे. गिऱ्हाईक जाऊ नये म्हणून कोणीतरी पटकन तिच्या हातात काहीतरी देऊन तिला पिटाळत असे. मग जो काही तुकडा मिळालाय तो घेऊन एखादा निर्मनुष्य कोपरा धरायचा, हातातलं खायचं आणि तिथेच डुलकी काढायची किंवा उठून चालत गावभर प्रदक्षिणा घालायची. गोजीच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस फारच मोठा असतो. सरता सरत नाही. अजून कसलं देणं बाकी होतं तिचं इथं की काळ पण घेऊन जात नव्हता. तिनं पत्नीधर्म निभावला नाही बहुतेक, म्हणून असावं असं, की आईबापाचं निमूटपणे ऐकलं नाही म्हणून असावं. बाईनं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करून संसार ओढायचा असतो हे गोजीच्या मंदबुद्धीला कुठून समजणार? आपलं बाई असणंच तिला खूप उशिरा समजलं होतं. घरी येणारा लांबचा चुलता तिला कुठं कुठं हात का लावतो ह्याचा उगम तिला कधी नीट झालाच नाही. रस्त्यानं येता जाता पोरं शिट्टी का वाजवतात हे तिला कळलं नाही. घरात एक फुटका आरसा भिंतीत बसवलेला होता. त्यात बघण्याइतकी तिची उंची नव्हती. नाहीतर ती दिसायला चांगली आहे म्हणून शेजारचा मुलगा तिच्याकडे बघून हसतो हे तरी तिला कळालं असतं. असंच काही न कळता ती कळत्या वयाची झाली. मग एक दिवस कोणीतरी लंगडत्या पायांचा माणूस घरी आला. सोबत चार बायका बापडे होते. गोजीला चांगली कापडं घातली होती आणि तो तिला आपल्या घरी घेऊन गेला. बायको म्हणून तिची काय कर्तव्य होती हे तिला कोणी कधी सांगितलं नाही. सांगितलं असलं तरी तिच्या अर्धवट मेंदूत ते शिरलंच नसेल. मग तिला आपली जबाबदारी जमत नाही म्हणून त्याने लाता घातल्या आणि मुस्काटात लगावल्या तर कुठं चुकलं? हिने लगेच पळून जायचं घरातून. देवाच्या साक्षीनं गळ्यात बांधलेल्या नवऱ्याला टाकून तिथून सुटली म्हणून तिलाही जगण्याची शिक्षा मिळाली असावी. पण गोजीसाठी आता ते सगळं पुसट झालं होतं. तिच्या मनावरचे सगळे व्रण ज्याने दिले त्यांच्या चेहऱ्यांसारखेच विरून चालले होते. काही दिवसांपूर्वी आईचा चेहरा आठवत होता तिला, पण आता कधी डोळे बंद केले तर तिची नुसती आकृतीच दिसत होती तिला. तिची आई जिवंत आहे की नाही माहीत नाही, पण गोजीच्या स्मृतीतून ती झिजत चालली होती. ते एक बरं केलं देवानं, बुद्धी कमी दिली. जास्त दिवस काही टिकत नाही मेंदूत, म्हणून मागे खाल्लेल्या ठेचांचा हिशेब ठेवून डोकं खराब होत नाही. फक्त हा काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा हा काही पाठ सोडत नाही. आता एवढ्या लांब ह्या पडक्या घरात ती येऊन बसली तरी तिचा माग काढत तो आलाच. तो गुरगुरत उभा राहतो आणि त्याचं ते हिडीस तोंड बघून गोजी एका ठिकाणी गोठून जाते. तिची शक्ती निघून जाते. ती हतबल होऊन तिथे पडून राहिली आणि डोळे गच्च मिटून घेतले. तो तिच्याजवळ आला. त्याच्या तोंडातून टपकणारी लाळ गोजीच्या गालावर पडली. एक थेंब, दोन थेंब, तीन थेंब, मोठी धारच लागली. सपसप पावसाच्या धारा सुरू झाल्या आणि गोजी जागी झाली. देवळापासून चालत चालत ती ह्या कमानीपाशी कधी येऊन बसली आणि कधी तिचा डोळा लागला तिलाही आठवत नव्हतं.
जवळच एक झाड शोधून त्याच्या आडोशाला ती उभी राहिली. मातीचा सुंदर वास सुटला होता. गुदमरलेल्या ढगांना शेवटी वाट मोकळी झाली होती. पानांच्या आडून पाऊस अधेमधे गोजीला भिजवत होता. टप टप थेंबांनी झाडासमोर एक छोटं तळं बनवलं. गोजीने उजव्या हाताला पाहिलं. अचानक तिला लहानगी गोजी तिच्याकडे येताना दिसू लागली. लहानगी गोजी कागदाची होडी घेऊन आली. त्या तळ्यात तिने ती होडी सोडली. डुलत डुलत जाणारी होडी पाहायला ही मोठी गोजी देखील चवड्यावर बसली. लहान गोजी हसत होती. होडीला वेग देण्यासाठी पाणी ढकलत होती. फसकन अंगावर मातकट पाण्याचा फवारा उडाला आणि गोजी पुन्हा या जगात आली. तळ्यातलं पाणी तिच्या अंगावर उडवून धूम धूम आवाज करत ती बुलेट नजरेआडसुद्धा झाली. आता हा संकेत होता तिथून उठून दुसरीकडे जाण्याचा. आडोसा शोधत शोधत गोजी दुसऱ्या दिशेला निघाली. पाऊस निवळला, पण गोजी चालत राहिली. दिवस संपता संपता ती एका गल्लीपाशी आली.
अंधार होऊ लागला तशा घराबाहेर दिव्यांच्या रांगा उजळू लागल्या. आकाशदिव्यांचा रंगीबेरंगी उजेड अंगणात वाऱ्याबरोबर नाचू लागला. तो झगमगाट पाहत गोजी कधी त्या कॉलनीमध्ये शिरली तिलाही कळलं नाही. एका घराबाहेर लहान मुलं फुलबाजे उडवत होते. त्यांच्या हसण्याचा किलबिलाट आणि फुलबाज्यांच्या सुंदर नक्षीदार ठिणग्या नजरेत भरून घेत ती थांबली. फुलबाजे संपले तशी गोजी त्या मुलांच्या नजरेस पडली आणि तिचं अंधारातलं रूप पाहून ती पोरं किंचाळत घरात पळाली. कोण आहे असं दरडावत एक पुरुष बाहेर आला. ए चल असं म्हणून त्याने हात उगारण्याचा इशारा गोजीला केला. ती मुकाट्याने तिथून निघाली. आता मात्र ती कुठे रेंगाळत थांबली नाही. मध्येच पोटातल्या कावळ्याने कलकलाट सुरू केला. सकाळी फक्त एक लाडूच मिळाला होता आज. थोड्या अंतरावर एक घर दिसत होतं. तिथं आकाशकंदील लागला नव्हता की लाईटिंगची झगमग नव्हती. नुसता पोर्चवरचा बल्ब लागलेला होता. त्या घराच्या कुंपणापाशी ती गेली. गोजीला वाचता येत असतं तर घराबाहेर लावलेली नावाची आणि पुढे असलेल्या PhD, MSc वगैरे पदव्यांची पाटी तिने वाचली असती. पण तिला त्याच्याशी कुठे देणं घेणं होतं. फाटकातून आत पाहिलं तर पोर्चमध्ये एकच तेलाची पणती चमकत होती. बारीक आवाजात रेडिओवर लागलेलं गाणंही ऐकू येत होतं. मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणा मुखी अंगार, तू वेडा कुंभार. म्हणजे घरात कोणीतरी आहे. गोजीने खायला वाढा अशी जोरदार हाक दिली. कोणी बाहेर आलं नाही. धाडस करून गोजीने फाटक उघडलं आणि कुंपणाच्या आतल्या बागेत मधोमध उभे राहून अजून एक जोरदार हाक दिली. खायला वाढा. कोण आहे? असा वैतागलेला एक प्रश्न दारातून आला आणि मग कपाळाला आट्या घातलेले एक आजोबा बाहेर आले. त्यांनी गोजीला पाहून कानातलं मशीन घातलं आणि विचारलं, काय पाहिजे? बाईसनी सांगा खायला दे. कोण बाई नाही घरात, असं अजून एक वैतागलेलं वक्तव्य करून काहीतरी पुटपुटत आजोबा घरात गेले.
गोजी मागे वळली. घरात बाई नाही. हा चिडका म्हातारा काय देणार तिला? ती फाटकातून बाहेर पडणार तेवढ्यात मागून आवाज आला, थांब, हे घेऊन जा. असं म्हणून एक बॉक्स त्याने बाहेर आणून ठेवला. फराळ पाठवून उपकार करतायत कशाला? आणतो की माझं मी मला पाहिजे ते. असं काहीसं पुटपुटत आजोबा आत जाऊ लागले. गोजीनं तो बॉक्स उघडला. त्यातली चिवड्याची पिशवी दातांनी फोडली आणि हातात चिवडा घेऊन ती त्याचा बकना भरू लागली. आजोबांनी मागे वळून पाहिलं आणि हातवारे करत तिच्याजवळ आले. अगं अगं, कसं खाते आहेस? थांब, मी ताट घेऊन येतो. गोजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून बकणा भरत उभी राहिली. थोड्याच वेळात आजोबा ताट आणि कात्री घेऊन आले. फराळाच्या एक एक पिशव्या कापून ताटात ओतून त्याने व्यवस्थित वेगवेगळे वाटे केले. न राहवून एक बुंदीचा लाडू आपणही खाऊन घेतला. इथं बस आणि खा, उरलेलं घेऊन जा. थांब, पिशवी आणतो. म्हणून त्याने गोजीला पोर्चवर बसायला सांगितलं. काही मिनिटांनी ते एक मोठी पिशवी आणि पाण्याचा तांब्या घेऊन आले. जाताना ते फाटक नीट बंद कर, असं म्हणून ते आत गेले आणि त्यांनी दार बंद करून घेतलं. कित्येक दिवसांनी गोजीचं पोट तुडुंब भरलं. तांब्यातून थंड पाणी पिऊन तिच्या शरीरातल्या पेशी जणू भिजून स्वच्छ झाल्या. तिने नीट ताट आणि तांब्या दाराजवळ सरकवून ठेवला. बॉक्स एका कोपऱ्यात ठेवून दिला आणि पिशवीत उरलेल्या गोष्टी घालून ती निघाली. सांगितल्याप्रमाणे फाटक नीट बंद करून बाहेर पडली. घड्याळाचा काटा पुढे सरकला. हळूहळू काही घरांच्या बाहेर लागलेल्या लायटिंगच्या माळा बंद झाल्या. पणत्या, मेणबत्त्या, दिवे विझले. आजोबांच्या घरातल्या लाईट्स देखील बंद झाल्या. गोजी कुठे गेली नव्हती. थोडंसं लांब जाऊन सगळं सामसूम व्हायची वाट बघत होती. ती फाटक उघडून पुन्हा आजोबांच्या बागेत शिरली. थोडं इकडे तिकडे फिरून आजोबा जागे तर नाहीत ह्याची खात्री केली. मग तिने भिंतीला लावलेला मोठा झाडू घेतला आणि खाली पडलेला झाडांचा पाचोळा गोळा करायला सुरुवात केली. थोडं थोडं करत बागेच्या एका कोपऱ्यातून पाचोळ्याचा मोठा ढीग बनला. एकदा फिरून तिने संपूर्ण बागेकडे पाहून घेतलं. बाग स्वच्छ झाली होती. तिने झाडू भिंतीला टेकवून ठेवला आणि जाण्यासाठी वळली. तेवढ्यात फाटकाजवळ तिला तो दिसला. काळ्या रंगाचा, लाल डोळ्यांचा कुत्रा. तो गुरगुरत तिच्याकडे येऊ लागला. गोजी थबकली, पण यावेळेस गोठून नाही गेली. कदाचित पोट भरलेलं असल्यामुळं तिला आज पायात ताकद जाणवत होती. तिने मुठी वळल्या आणि त्याला टक्कर द्यायला ती सज्ज झाली. त्याने आपले भयानक दात दाखवत तिच्यावर झडप घातली, पण जवळच्या झाडूने तिने त्याला उलटं पाडलं. तिथला एक मोठा दगड पूर्ण शक्तीनिशी उचलला आणि त्या कुत्र्याच्या अंगावर फेकला. त्याचं डोकं ठेचलं गेलं आणि तो निपचिप पडला. गोजी दबक्या पावलाने त्याच्यापाशी गेली. गोल फिरून तिने त्याला तपासलं. तो बेशुद्ध पडला होता. त्याचे पाय धरून ओढत आणून त्याला गोजीने पाचोळ्यावर फेकलं. मग पोर्चवरती पणती आणली आणि तो ढीग पेटवला.
काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा त्या आगीत जळू लागला. गोजीला गगनभर आनंद झाला. हात पसरून आकाशाकडे बघत तिने गोल गोल गिरक्या घेतल्या आणि त्या जळणाऱ्या ढिगाजवळ मटकन बसली. आगीच्या उबेने तिचे डोळे हळूहळू मिटू लागले. मिटता मिटता एक पुसटशी आकृती तिच्याजवळ येताना तिला दिसली. मगाशी लहानगी गोजी कागदाची होडी घेऊन आली. आभाळाकडे नजर लावून जणू पावसाची वाट पाहत गोजीला खेटून बसली. दूर कुठेतरी वीज कडाडल्यासारखा आवाज झाला. एक कळ सरसर करत गोजीच्या पायापासून हृदयापर्यंत गेली. पापण्या जड झाल्या आणि जळणाऱ्या पाचोळ्याच्या ढिगाजवळ गोजी आडवी झाली. काही क्षणात ती तरंगत उठली. आपल्या शरीराकडे तिने पाहिलं. तिने गुलाबी रंगाची हिरव्या काठाची साडी नेसली होती. केसांची चोपून वेणी घालून गजरा लावला होता. गळ्यात सुंदर साज चढवला होता. तिच्या नाजूक अंगावर तो शृंगार उठून दिसत होता. वाऱ्याची एक झुळूक आली आणि गोजी तिच्याबरोबर वाहती झाली. आज कोणी आकाशात बघितलं असतं तर तिच्याकडे पाहून त्यांना कळालं असतं तिचं नाव खरं तर गोजिरी आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.